झिरो नाईन नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर मित्रांनो स्वागत आहे. मित्रांनो, आज अ, एक नंबरचा मानकरी बुलेट.
ए विशाल दादा फोन.
तर अ, नमस्कार दादा, आज कोण नियोजन केलेलं काय?
नमस्कार. नियोजन आमचं मामा सरपंचाने केलं.
होय, कसं नियोजन झालेलं काय?
नियोजन चांगलं चालतं,
होय, गटाला सेमीला स्प स्पीड कसं लागलेलं काय?
स्पीड चांगलं लागलं गटाला, सेमीला.
हां
पुन्हा सेमीला बाहेरनं दोन नंबर तासावरून गाडी लागलेली, पुन्हा फायनलला गट तास पुढलं.
हां होय, सेमीत म्हणजे निम्म्यापर्यंत सुटून आलेली गाडी काय?
हा, राईट राईट, बरोबर.
हां, निम्म्यापासून सुटून आलती गाडी.
मग डबल खाली पळाय गेली गाडी.
हा हा, त्यावेळेला सेमी पास झाला तिचा.
हां, डबल सुटून पुन्हा राहिली गाडी.
होय, सेमी पास झाला.
बरोबर.
तुमचा आनंद काय सांगचाल, म्हणजे आज एक नंबर केला काय?
आनंद तर लय आहे आता.
होय.
आनंद काय करणार मावत नाही, आनंद लय आहे.
हां हां होय, किती दिवसाचा येऊ कमबॅक काय काय?
कमबॅक केलाय डबल दुसऱ्या तर एक दहा पंधरा मैदान झाले.
होय, दहा पंधरा.
हम्म.
म्हणजे आज अ, एक नंबर केला, म्हणजे अनुभव आतनं, म्हणजे घरच्यांचाही संपर्क काय सांगचाला?
घरच्यांचा संपर्क चांगला आहे, सगळी खुश आहे ती.
होय.
प्रतिसाद चांगला आहे घरच्यांचा सगळ्या.
हां हां कि मग किती दिवसांना म्हणजे आज क- गुलाल भेटलाय काय?
तर एक अं, मागचा एक गुलाल भेटलाय नाही,
पंधरा दिवस झाले.
हां.
दुसरा गुलाल म्हणजे एक पंधरा महिने दिवस महिन्यात एक गुलाल भेटलाय.
आदत त्याचे नऊ मै नऊ मैदान झाले त्या आदतमध्ये. हो हो हो,
होय, आदत म्हणजे नऊ मैदान झाले का?
आता तर मध्ये जास्त झालीत मैदान जास्त.
जास्त झाले.
हां हां म्हणजे आज ड्रायव्हर कोण बसलेला आज?
बा
ड्रायव्हर आमचा घरचाच आहे, बारीक ड्रायव्हर
कोण?
बारीक बारीक ड्रायव्हर
बारीक ड्रायव्हर
देवराट.
देवराष्ट्र. हां
देवराष्ट्रे.
हां,
हां,
चांगलं, म्हणजे त्यांनी बी आ- अतिशय चांगली गाडी मार.
नाही नाही, ते आपलं घरचं ड्रायव्हर आहे, त्यांचं काय अडचणच नाही.
होय, जर वेळेस ड्रायव्हर ती मार.
तीच असते ड्रायव्हर आमचं, फिक्स ड्रायव्हर आहे.
ते जस
होय, फिक्स ड्रायव्हर.
हां,
तर बघू शकता मित्रांनो, बुलेटनं आज एक नंबर केलेला आहे मित्रांनो. तर घरच्या गायचं आहे का आपलं विकत घेतलंय?
नाही, विकत घेतलेला आहे
ठीक आहे.
किती काय कोणी खरेदी केलेली आहे ह्याची?
हे लाला हे मोहनाबा.
मोहन आबा.
मोहन आबान.
हा, आणि सरपंच.
होय, त्यांनी त्यांनी खरेदी केलेली
हा, कमलापूरचे सरपंच.
हां,
का?
हा, त्यांनी केले आणि बापू शिरतोडे तिघांनी खरेदी केलेली.
आणि बापू शिरतोडे आपले.
होय, काय म्हणजे तुमच्या म्हणजे बुलेट विषयी काय सांगचाला काय?
हा,
आज एक नंबर केला.
आम्हाला गंगडाच आनंद मावना झाला असं झालं.
होय.
हो.
हां हां बुलेट म्हणजे स सांभाळ कोण करतं, म्हणजे एवढा लय जीव कोण लावतो, म्हणजे आ, बाहेर नाही?
स्वतः आपली सगळी टीमच आहे सगळी.
मोहनाबा मोहनाबा
होय
आबांचं पण सगळी टीमच सगळी जीव लावते.
टीम सगळे असते.
होय.
हो.
हां,
नियोजनचा बादशाह कोण कोण असतो तुमच्यात काय?
बारीक ड्रायव्हर आणि
नियोजनाचा बादशाह आमचा सरपंच नामदेव सरपंच, बारी
हां
बारीक ड्रायव्हर
ड्रायव्हर बापू शिरतोडे,
हां हां
मोहनाबा, त्या चौघा शेवट सगळे पोरं निवड
सगळे आपले सगळे पोरं नियोजनच करते ते, काय अडचण नाही.
होय, नियोजन करते ते.
हां,
हो
हां हां आज वाटलेलं का एक नंबर गाडी कर
हो,
हो, वाटलेलं वाटलेलं एक
काय?
वाटलेलं वाटलं.
नंबर करायला वाटलेलं.
कारण होय.
बैल बी चांगला घातला होता ना आम्ही. होय.
बैल पण चांगला होता, बैल पण पाहायला चांगला, तो
हां हां का कारण गटाला सेमीला स्पीडच जास्त लागलं.
स्पीड लागत
स्पीड लागलेला गाडीला जास्त, त्यामुळे काय अडचण नाही.
होय होय हां हां तर मित्रांनो, आज एक नंबर केलेला आहे, बारीक ड्रायव्हरने गाडी मारलेली आहे. चालतंय, मग तुम्हाला बी शुभेच्छा.
हो, शुभेच्छा.
हां.
चालतंय, धन्यवाद.
ठीक.